नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया चिंचेचं सार. आम्ही याला खट म्हणतात. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते पाहूया. एक मोठा कांदा उभा चिरलेला आहे, 2 हिरवी मिरची, मिरचीचे प्रमाण आवडीनुसार घ्या तुम्ही, 5-6 लसूण पाकळ्या, आल्याचा तुकडा, जिरं अर्धा चमचा, कोथिंबीर जराशी जास्त घ्यायची आणि 1 वाटी एवढं ओला खवलेला नारळ, ह्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचंय. आणि मीठ घेतलेलं आहे, राई पाव चमचा, हिंग पाव चमचा, अर्धा चमचा हळद आणि चिंचेच कोळ, चिंचकोळ एवढी 50 ग्रॅम एवढी भिजत घातलेली आहे. तर असं हे साहित्य याच्यासाठी लागणार आहे. हे सार आम्ही मटन चिकन सोबत बनवतो किंवा ज्यांना वरण खायचा कंटाळा येतो त्यांना हे खूप छान सार असं आहे होतं. हे याला आम्ही खट म्हणतात. तर मी हे कशा पद्धतीने बनवते, आता मी हे सगळं वाटण करून घेते याचं. कढईमध्ये मी 2 पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये घालायचे मोहरी, हिंग, कढीपत्त्याची पानं, बोलली नव्हती मी कढीपत्ता. आता घालून घ्यायचंय हे वाटलेलं वाटण, कारण आपण कांदा कच्चा घातलेला होता. आता हे व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचंय. कांदा नारळ सगळं आपण हे कच्चं घातलं होतं. त्यावर मीठ घालून घ्यायचंय. आता ह्यामध्ये हळद घालून घ्यायची. बघा मस्त असं तेल सुटायला लागलेलं आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. आता बघा तेल सुटायला लागलेलं आहे आणि वाटाणे मस्त शिजलेलं आहे बघा. आणि जर तुम्हाला वरण खाऊन कंटाळा आला असेल ना तर असं सार नक्की बनवा, खूप छान लागतं. आणि थोडंसं आंबटगोड टेस्ट पाहिजे असेल तर थोडंसं गूळ घालू शकता, ऑप्शनल आहे. बघा मस्त असायला तेल सुटला आणि वाटण पण शिजून झालेलं आहे. आता ह्यामध्ये घालून घ्यायचे चिंचेचं पाणी, म्हणजे चिंचकोळ भिजवलेली. आणि आमच्याकडे हे लग्न कार्यात बनलं जातं. लग्न कार्यामध्ये मटन चिकनची भाजी ठेवतात ना, त्याच्यासोबत हे सार बनवून ठेवतात. काही लोक वरण न घेता हे सार घेतात. तर ह्यामध्ये चिंचेचं पाणी घालून घेते, चिंचकोळ. आणि हे ह्यामध्ये मसाला नाही घालत. जर तुम्हाला तिखटाचं प्रमाण हवं असेल जास्त तर मिरचीचं प्रमाण वाढवायचं. ह्यामध्ये मी 2 बाउल एवढा पाणी घालून घेतलं. तुम्हाला जितकं हवं ना त्याचा रस्सा सार तितकं तुम्ही पाणी ठेवू शकता. जाड पातळ असं काही नसतं, तुमच्या आवडीनुसार तुम्ही पातळ किंवा जाड करू शकता. आणि ह्याचा रंग लाल येत नाही, हिरवटच रंग असतो, कारण ह्यामध्ये आपण बिलकुल मसाला घातलेला नसतो. आता ह्याला मस्त उकळी काढून घ्यायची.
झाकण लावायचं वरून आणि उकळी काढून घ्यायची. बघा, मस्त उकळी आलेली आहे आता त्याला साराला. हे सार मस्त असं तयार झालेलं आहे. बघा, खूप छान असं हे सार होते. चिंचेचं सार किंवा खट, आम्ही ह्याला खट म्हणतात. त्याला वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा चिंचेचा सार कमेंट्स करून सांगा.